मी तुम्हाला बोललो होतो की राजकारणात मोठे मोठे भूकंप होतील, त्याप्रमाणे आज काँग्रेसचे मिलिंद देवरा यांचा शिवसेनेत प्रवेश झाला आहे. पुढे अजूनही मोठे भूकंप होतील असं वक्तव्य मंत्री Girish Mahajan यांनी केले असून आगामी काळात आणखी मोठे राजकीय प्रवेश होण्याचे संकेत व्यक्त केले आहेत. आज मिलिंद देवरा यांचा प्रवेश झाला, पुढच्या पंधरा दिवसात आपल्याला अपेक्षित नाही अशी लोक भाजपमध्ये प्रवेश करताना दिसतील असे देखील मंत्री Girish Mahajan म्हणाले आहेत.
कोण आता आता नेते इथे आहेत सगळे, मला नाही माहीत कुठले पदाधिकारी गेलेत म्हणून.
भाऊ, ह्या ज्या अ, नाराजी व्यक्त करण्यात
भाऊ, आता भाजपमध्ये प्रवेश झालाय भाऊ, मोठे मोठे प्रवेश होतील असं सांगितलं जात आहे अजून भाजपमध्ये. आज बावनकुळे पण बोलले.
मी तुम्हाला सांगितलंय की पुढे अजूनही मोठे भूकंप या ठिकाणी होतील. मुरली देवरांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पुढच्या काळात पंधरा दिवसामध्ये अजून आपल्याला
भाऊ, बच्चू कडूंनी भाजपला
आपल्याला अपेक्षितही नाही असे लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना दिसतील.
भाऊ बच्चू कडूंनी भाजपला अल्टिमेटम दिलेला आहे. आज त्यांनी म्हटलं
भाजपकडून अ, उमेदवार उभे करण्यात आले, ते चोवीसला होऊ नये यासाठीच नाराजी आहे.
मग मी तेच सांगितलं की काही ठिकाणी चुका झालेल्या आहेत. महाराष्ट्रभर राज्यभर पाहिलं तर काही ठिकाणी आमच्याकडून झाल्या, काही इकडनं झाल्या झालेल्या आहेत, कोण नाही म्हणतात, जिल्ह्यामध्ये पण झालेल्या आहेत. आणि म्हणून तीच दुरुस्ती चूक दुरुस्त करावी, ती व्हावी, त्या दृष्टीने आजची बैठक होती. आणि म्हणून मोकळी चर्चा करा, मुक्त चर्चा करा आणि तुमच्यासमोरच करा. आमचे काही चार म्हणजे दरवाजाच्या आत झालेले नाही, बंद दरवाजामध्ये, तर तुमच्यासमोर ही चर्चा झालेली आहे. मला वाटतं या चर्चेतूनच मार्ग निघेल आणि ज्या चुका झाल्या त्या पुढच्या भविष्यकाळामध्ये आम्ही दुरुस्त करू.
भाऊ, विधानसभा पण महत्वाची आहे. त्यांनी जर आमचा विचार नाही केला तर आम्ही पण त्यांना दाखवून देऊ काय तर.
ठीक आहे, मला मला काही माहिती त्यांच्याबद्दल.
अमरावतीमध्ये वक्तव्य केलं भाऊ नारायण.